टेंबलाईवाडी उड्डाणपुलाजवळ मध्यरात्री भरधाव कारने अनेक वाहनांना धडक. धीरज शिवाजीराव पाटील यांचा मृत्यू, सीसीटीव्ही फुटेज व्हायरल. भटक्या कुत्र्यांना अपघाताची चाहूल लागल्याची चर्चा.
कोल्हापूर येथे शुक्रवारी मध्यरात्री दोन वाजण्याच्या सुमारास टेंबलाईवाडी उड्डाणपुलाजवळ एका भरधाव कारने अनेक वाहनांना धडक दिली. या अपघातात धीरज शिवाजीराव पाटील वय पंचावन्न वर्ष यांचा मृत्यू झाला आहे. बी एस एन एल टॉवरकडून टाकाळ्याकडे जाणाऱ्या मार्गावर हा अपघात झाला. भरधाव वेगात असलेल्या कारने अनेक वाहनांना धडक दिल्यानंतर चौकात उड्डाणपुलाच्या डिवायडरला धडक दिली आणि बाजूच्याच रोडमध्ये घुसली. तिथे उभ्या असलेल्या गाड्यांना जोराची धडक दिली. अपघाताचं कारण अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी कोल्हापुरातील राजारामपुरी पोलीस ठाण्यात या अपघाताची नोंद करण्यात आली आहे. या घटनेचे दोन सीसीटीव्ही फुटेज सोशल मीडियावरती व्हायरल झाले आहेत. फुटेजमध्ये दिसून येत आहे की भरधाव वेगात असलेल्या कारवर नियंत्रण सुटून ती बाजूच्या रोडवर घुसली आणि तिथे उभ्या असलेल्या गाड्यांना धडक दिली. यात एक दुचाकी पंधरा ते वीस फुटांपर्यंत फरफटत गेली. अपघाताच्या काही क्षण आधी भटक्या कुत्र्यांची टोळी अपघाताच्या ठिकाणी पळत आली होती. कुत्रे धावत येऊन त्याच ठिकाणी थांबले. गाडी अनियंत्रित होताच ते बाजूला झाल्याचंही सीसीटीव्हीमध्ये दिसत आहे. या घटनेबरोबरच मार्गावरील भटक्या कुत्र्यांना अपघाताची चाहूल लागली होती अशी चर्चा सोशल मीडियावर सुरू आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.